शालेय विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर गुरूंच्या महात्म्याची जाणीव व्हावी. शालेय जीवनात भक्ती, शक्ती, विनम्रता, सहनशीलता, प्रामाणिकपणा, आज्ञाधारकपणा, त्याग, सेवा हे गुण विद्यार्थ्यांमध्ये रुजवावेत. आई वडील, शिक्षक यांच्याविषयी कृतज्ञता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी या उद्देशाने गुरुपोर्णिमा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे तथा प्रमुख मार्गदर्शक म्हणून परमपूज्य देवप्रसाद दासजी महंत स्वामीजी हे होते. यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना गुरु हा सर्वश्रेष्ठ असून प्रत्येक व्यक्ती गुरूंच्या मार्गदर्शनाखाली घडत असते. प्रत्येकाने गुरुस्थानी असणाऱ्या आपल्या माता पित्यांना, शिक्षकांचा आदर केला पाहिजे. आपल्या शिक्षकांविषयी कृतज्ञता नेहमी ठेवली पाहिजे, असं याप्रसंगी ते बोलत होते. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून परमपूज्य कृष्णवल्लभ दासजी स्वामीजी, विश्वमंगल दासजी स्वामीजी, ब्रह्मस्वरूप दासजी स्वामीजी, धर्मसागर दासजी स्वामीजी, हरिवचन दासजी स्वामीजी, सत्यसंकल्प दासजी स्वामीजी यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हिंदी विषयाचे शिक्षक रामकृष्ण शुक्ला सर, तर कार्यक्रम सजावटीचे काम आर्ट शिक्षक प्रवीण पडवळ यांनी पाहिले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे प्राचार्य डॉक्टर हरिबाबू रेड्डी सर व शालेय शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग यांनी अतिशय मेहनत घेतली. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.